बांधवांना आणि एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थ्यांना, माझे लाडके भाऊ, लाडक्या बहिणींना अभिलाल दादा देवरेकडनं दीपावली निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंगलप्रभात लोढा, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी, अमित शहा, सर्व मंत्रीगण, आमदार, खासदार सगळ्यांना अभिलाल दादा देवरेकडनं काळी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. कारण सुट्रेपाडा, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी अभिलाल दादा देवरे आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडिया यांनी स्वतः धर्मपत्नी कविता हिचा कुंकू पुसून दहा वर्षाचा मुलगा राजेश आणि मुलगी भाग्यश्री, आई हसरताई यांना सोबत घेऊन सोळा दिवस सर्व धर्म समभाव तरुणांच्या रोजगारासाठी सोळा दिवस अन्नत्याग उपोषण केलं. तीन दिवस आनंदखेडा या गावात धरणे आंदोलन केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धुळ्याला येऊन अभिलाल दादा देवरे यांना भेट देऊ शकत नाही म्हणून पहिले त्यांचा जाहीर निषेध. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मामा ठाण्यामध्ये आंदोलन असताना भेट देऊ शकत नाही म्हणून त्यांचासुद्धा जाहीर निषेध. लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंगल प्रभात लोढा यांच्यासोबत सर्व मंत्रीगण आणि आमदार खासदार यांनी या महाराष्ट्रातील जनतेला खोटे आश्वासन दिलं. त्यांनी लाडक्या बहिणीच्या नावाने मतदान घेतले, लाडक्या भावाच्या नावाने मतदान घेतलं, सत्तेवर आले आणि या हरामखोर आज अभिलाल दादा देवरे बलिदान देऊनसुद्धा आणि अठरा तारखेपासून आजपर्यंत काळी दीपावली आज पाचवा दिवस करत असताना सुद्धा धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसील अधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देऊन ते भेट देण्यासाठी येऊ शकत नाही म्हणून ती शोकांतिका या राज्य आणि केंद्र शासनाचा म्हणून जाहीर निषेध. कारण मी दी काळी दीपावली करत आहे आणि माझे लाडके मामा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे सुखी आणि चांगल्या पद्धतीने दीपावली करत आहेत. आज बाच्यांना जरी काळी दीपावली करण्याचा प्रसंग आला असेल आणि एक लाख पंच्याहत्तर हजार माझ्या लाडक्या भाऊ लाडक्या बहिणींना घरचा रस्ता दाखवला असेल तर आम्ही यां या काळी दीपावली करून यांचा जाहीर निषेध करत आहोत. कारण पुढचा रस्ता आपण कोर्टात जाणार, तिथं याचिका दाखल करणार, शंभर टक्के नोकरी मिळणार. कारण हा मला एकच विश्वास आहे, आज नाही पण पहिल्या दिवसापासून मला विश्वास आहे. कारण माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्षे अकरा महिना अठरा दिवस जे संविधान लिहिलं आणि त्या संविधानामध्ये आपल्याला जी तरतूद केली, भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदा, सोळा, एकोणावीस, तेवीस, एकवीस, एकवीसशे तसेच अडोतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, तीनशे नऊ तसेच आंतरराष्ट्रीय युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या युडारनुसार तसेच करोना काळापासून आजपर्यंत अभिलाल दादा देवरे यांनी एक लाख पंचवीस हजार पाचशेपेक्षा गोरगरीब सर्व धर्म समभाव माता पिता तरुण मित्रमंडळ यांचा स्वतःच्या जीवाची बाजू लावून त्यांचा जीव वाचवला, हजारो लोकांना रक्तदान दिलं आणि या लोकांचा जीव वाचला. त्याच पद्धतीने आज हे शासन माझा जीव घेत आहे. मी सोळा दिवस त्याग या जनतेसाठी केलं, या सर्व धर्म समभाव तरुणांसाठी, तरी हे शासन दुर्लक्ष करत आहेत, म्हणून त्यांचा जाहीर निषेध करतो आणि कोर्टामध्ये आपल्याला शंभर टक्का नोकरी मिळेल असा विश्वास देतो. कारण बलिदानाचा म्हणजे स्वातंत्र्याचा कायदा आणि त्यानंतर संविधानाचा कायदा एकत्र करून मी स्वतः वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती माझं अकरा महिने नाव घेतलेलं आहे. तिथं नोंद आहे, इयत्ता तिसरीच्या वर्ग शिक्षक म्हणून हुद्दा लागलेला आहे, म्हणून मला कामगार कायदा कामगार कायदा हा दोनशे चाळीस दिवसाचा असतो, मी तीनशे चौतीस दिवस काम केलं आहे. समर कॅम्पच्या नावाने मुख्याध्यापकांनी मला गावातल्या आणि शाळेतले विद्यार्थ्यांना एक मे ते वीस जूनपर्यंत मोफत शिकव शिकवायला लावलं, म्हणून तिथंसुद्धा माझी परीक्षा झाली आणि त्र्याण्णव टक्के मला गुण प्राप्त झाले. सगळा कायदा आपल्या बाजूने आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आपल्या बाजूने आहे. शिवाजी महाराजांचे विचार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे विचार, छत्रपती, त्यानंतर महात्मा फुलेंचे, सावित्रीबाई फुलेंचे विचार आपल्यासोबत आहेत. सर्व महापुरुषांची शक्ती आपल्यासोबत आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं अमृत म्हणजे भारतीय राज्यघटना आपल्यासोबत असल्यामुळे तसेच अडीच कोटी धनगरांची चा मुलगा म्हणून आणि एक लाख पंच्याहत्तर हजार तरुणांचा प्रशिक्षणार्थ्यांचा भाऊ म्हणून अभिलाल देवरे शंभर टक्का विजयी होणार आहे हा विश्वास देतो आणि ह्या राज्य आणि केंद्राचा जाहीर निषेध करतो. काळी दीपावली निमित्ताने यांना शुभेच्छा देतो. कारण माझ्या महाराष्ट्रातील सर्व लाडके भाऊ लाडक्या बहिणीच्या नावाने मतदान घेणारे हे नालायक सरकार यांनी आजच नाही तर दोन हजार चौदा सालीसुद्धा धनगर समाजाला पहिल्याच कॅबिनेटमध्ये एस टी प्रमाणपत्र देतो, एस टी आरक्षण देतो असं नाव असं आश्वासन देऊन धनगरांकडनं अडीच कोटी धनगरांकडनं मतं घेतले आणि हरामखोर आजसुद्धा दुर्लक्ष करत आहेत, फक्त खोटे आश्वासनं देत आहेत, म्हणून यांचा मी जाहीर निषेध करतो. यांच्यामुळेच आमच्या मुलांना शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, शिष्यवृत्तीमध्ये अनेक गोष्टींच्या अडचणी येतात. एवढंच काय, आम्हाला ओबीसीमध्ये घरकुलासुद्धा प्रॉब्लेम येतो आणि हा जिवंत उदाहरण म्हणजे माझं स्वतःचं नाव घरकुलमध्ये येत असताना सुद्धा आनंदखेडा ग्रामपंचायतचे सरपंच, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्यांनी माझं नाव लिस्टमध्ये येऊन ऑनलाईनमध्ये येऊन डिलीट केलं होतं. हा सगळ्यात मोठा माझ्याकडे पुरावा आहे. एवढंच काय, माझ्याकडे न्यूज पेपरसुद्धा आहेत.
मी वेळोवेळी तक्रार करून सुद्धा या आरामखोरांनी दुर्लक्ष केलं म्हणून यांचा जाहीर निषेध. आज माझ्यावर अन्याय झाला तो अन्याय मी माझ्या महाराष्ट्रातील जनतेवर झालेला सहन करणार नाही, हा ठाम विश्वास अभिलाल दादा देवरे देत आहेत. कारण माझ्यासोबत अडीच कोटी धनगर आणि सर्व धर्म समभाव तरुण एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थी आहेत यांच्या बळावर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आणि यांनी दिलेल्या अमृत भारतीय राज्यघटनेवर माझा विश्वास आहे, म्हणून शंभर टक्का नोकरी मिळणारच. त्यासाठी प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा मला शब्द दिला आणि त्यांनी आपला सोळा दिवस अन्नत्याग उपोषण त्यांच्या हातनं त्यांच्या प्रतिनिधी स्वरूप जिल्हा अध्यक्ष अरविंद निकम आणि बापूसाहेब वाघ उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष यांच्या हातून आणि माझ्यासोबत फोनद्वारे संपर्क साधून प्रकाश आंबेडकर साहेबांनी माझं उपोषण थांबवलं. त्यांनी सांगितलं की शंभर टक्का नोकरी आपण कोर्टात याचिका दाखल करून द्या. परंतु महाराष्ट्रातील माझ्या प्रशिक्षणार्थ्यांना मला एकच नम्र प्रार्थना करायची आहे, कोर्टात गेल्यानंतर आपल्याला दोन पैसे खर्च लागतो, वकिलांना खर्च लागतो आणि तो खर्च देण्यासाठी अभिलाल देवरेची परिस्थिती नाजूक आहे, परिस्थिती गंभीर आहे. म्हणून सर्वांनी आपण आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे सभासद बनावं आणि प्रत्येकाने फुल नाही ते फुलची पाकळी म्हणून प्रत्येकाने सभासद नोंदणी जरी आपण पाचशे रुपया खर्च केला तर शंभर टक्का तोच खर्च आपण कोर्टात सादर करू. जो लागेल तो खर्च आपल्या प्रत्येकाचा फुल नाही ते फुलची पाकळी म्हणून आपण तिथे दिलेला खर्चावरच आपण कोर्टात याचिका दाखल करू आणि शंभर टक्का नोकरी मिळेल. एका वर्षातच आपल्याला निकाल लागेल. सरकार देईल तर भीक देईल आणि कोर्ट देईल तर हक्क देईल, कारण माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान एवढं कमजोर नाही म्हणून मला विश्वास आहे. आणि धनगर बांधवांना सुद्धा मला एकच विश्वासाने सांगायचं आहे की कलम क्रमांक चौदा हा समानतेचा हक्क आहे. तसेच कलम क्रमांक पंधरा चार, सोळा चार, एकोणावीस ए बी जी आपल्याला एकत्र येण्याचा अधिकार आहे. तसेच कलम एकवीस, एकवीस ए, तेवीस या कलमांच्या आधारावर आंतरराष्ट्रीय युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद दोन, अनुच्छेद तेवीस याच्या आधारावर आपल्याला धनगरांना शंभर टक्का एस टी प्रमाणपत्र मिळेल. परंतु आपण रस्त्यावरती उतरणं खूप गरजेचं आहे, कारण राज्य शासन शिफारस करतं तर केंद्र शासन आपल्याला प्रमाणपत्र देईल असा मला शंभर टक्का विश्वास आहे. कारण आपलं घर क्रमांक छत्तीस आणि आपलं छत्तीस घर क्रमांक डावलून हे राजकीय नेते आपल्याला आरक्षणापासून वंचित ठेवू शकत नाही. आतापर्यंत अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा पापी असतो, आपण शा सहन करायचं नाही.
म्हणून सगळ्यांनी एकत्र या, धनगरांनी साथ द्या. आपल्या मुलांना नोकरीसाठी वंचित राहावं लागतं, शिक्षणासाठी वंचित राहावं लागतं. अकरा महिने धनगराचा मुलगा अभिलाल दादा देवरे यांनी वर्ग शिक्षक म्हणून काम करून सुद्धा या आरामखोर घरचा रस्ता दाखवत असतील तर यांना सुद्धा आपण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्यासोबत सर्व धर्म समभाव तरुणांचा सुद्धा रोजगाराचा प्रश्न आहे, ते सुद्धा आपल्यासोबत राहतील असा मला ठाम विश्वास आहे. म्हणून तुम्ही धनगरांनी आणि प्रशिक्षणार्थ्यांनी अभिलाल देवरेंना साथ द्यावी. तुम्ही दिलेली साथ ही आपल्यासाठी अमूल्य किमतीची राहील. आपल्या मुलांचं शिक्षण, नोकरी आणि आपल्याला प्रशिक्षणार्थ्यांना कायम रोजगार हा आपला मूळ हेतू आहे. आपल्याला कोणाच्या घरात जाऊन राजकारण करायचं नाही. आपल्याला खरा मुद्दा म्हणजे आपल्याला रोजगार मिळणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या मुलांना शिक्षणाचं महत्त्व आहे. एवढंच बोलतो. महाराष्ट्रातील सर्व धनगर आणि मा प्रशिक्षणार्थी लाडके भाऊ लाडक्या बहिणींना दीपावलीच्या परत शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय मल्हार, जय महाराष्ट्र.